संक्रांती हा सण सवाष्णींचा असून आई जगदंबेचा सण आहे. संक्रांतीला महिलांनी स्वतःसाठी घरी एक वस्तू आणायची आहे. त्यापैकी कोणतीही तुम्ही एक वस्तू स्वतःसाठी घरी आणा. ही वस्तू आणल्यामुळे सौभाग्य वाढतं. वस्तू कोणत्या? संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी स्वतःसाठी गजरा, वेणी तसंच साडी खरेदी करावी. ज्यांना साडी घेणं शक्य नाही किंवा नवीन साडी घ्यायची नसेल तर त्यांनी नवीन ब्लाऊज पीस खरेदी केला तरीही चालेल. मेहंदीचा कोन, बांगड्या, त्यामध्ये लाखाची बांगडी असावी, हळदी कुंकवाचा करंडा, टिकल्यांचं पाकिट, गंध, जोडवे, बिछवे, पैंजण यापैकी तुम्ही काहीही खरेदी करू शकता. तुम्ही वाण म्हणून जे देणार आहात त्या वस्तूचीही खरेदी करू शकता. पूजन करत असाल तर त्यासाठी लागणारं साहित्य पण तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. तुमची खरेदी तुम्ही संक्रांतीच्या दिवशी करा किंवा त्या अगोदर करून ठेवली तरीही चालेल. वस्तू तुम्ही खरेदी करून आणणार आहात ती अगोदर देवीपुढे ठेवा आणि नंतरच वापरात घ्या.